तर आता आपण पुन्हा आलो आहे Hyderabad airport ला, कारण आता आपली पाच वाजता हैदराबाद टू मुंबई फ्लाईट आहे. तर आपण फ्लाईट पकडण्यासाठी एअरपोर्टवर आलेलो आहोत. आपण पुन्हा एअरपोर्टवर आलेलो आहोत. तर आता आपण एअरपोर्टच्या आतमध्ये आलेलो आहोत, बघू शकता Hyderabad airport. तर आपण आता एअरपोर्टच्या आतमध्ये आलेलो आहोत. आपली सकाळची पाच वीसची फ्लाईट आहे. तर आपण थोडंसं आता नाश्ता करायला आलेलो आहोत, तर खूप भूक लागलेली आहे. रात्रीचा एक दीड वाजलेला आहे. तर आपण थोडं रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करायला आलेलो आहे. तर आपण एअरपोर्टच्या बाहेर जे रेस्टॉरंट आहे तिथे आलेलो आहे, कारण एअरपोर्टच्या आतमध्ये खूप महाग आहे. तर आपण एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. आता नाश्ता झाल्यानंतर आपण परत एअरपोर्टमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण आपली जिथून विमानासाठी जाण्यासाठी आपली जिथून एंट्री आहे तिथे आपण जात आहोत. थोडं आपण आता एअरपोर्ट पण फिरून घेऊया. खूप छान एअरपोर्ट आहे Hyderabad airport. तर आपण आता वरच्या दिशेने जात आहोत. एअरपोर्ट म्हटलं की खूप चालावी लागतं एअरपोर्ट मला, ह्या गेटमधून त्या गेटमध्ये, त्या गेटमधून ह्या गेटमध्ये.
तर रात्रीची वेळ असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे. तर आपण आता काउंटरच्या दिशेने जात आहोत. बघू शकताय सुंदर सजवलेलं आहे एअरपोर्ट. तर इथे तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकताय, सर्व सुविधा आहे, पण भरपूर महाग असतं. छान एअरपोर्ट आहे Hyderabad airport. तर बघू शकता इथे थोडी गर्दी आता दिसायला लागलेली आहे, कारण लोक आपली फ्लाईट पकडण्यासाठी आलेले आहेत. आपण पण आपली फ्लाईट पकडण्यासाठी जात आहोत. बघू शकताय शॉपिंग सेंटर, इथे तुम्हाला पाहिजे ती शॉपिंग करू शकताय. भरपूर इथे दुकान आहेत एअरपोर्टच्या आतमध्ये, पण वस्तू भरपूर महाग आहेत. आपण आता आपल्या मेन गेटवर जात आहोत, जिथून आपण आपले विमान पकडण्यासाठी रनवेवर जाणार आहे. तर फायनली आपण आता आपण मेन गेटवर आलेलो आहोत. शेवटचा गेट आहे, इथून आपण आपल्या या विमानाच्या दिशेने जाणार आहोत. तर आता आणि आता आपण विमानाजवळ आलेलो आहोत. बघू शकताय विमानात बसण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे, सर्व लोक आलेले आहेत आणि आपलं विमान फायनली उडलेलं आहे. बघू शकताय हैदराबाद सिटी, हैदराबादवरनं आपलं विमान उडालेलं आहे.
शिव्या नको देऊस. बघ नाही.
तर खाली बघू शकताय हैदराबाद सिटी आणि आपल्या विमानाने टेक ऑफ केलेला आहे. बघू शकताय विमानातून घेतलेला व्ह्यू,
हा काय मंदिर आहे वाटतं ते मंदिर आहे.
विमानातून घेतलेला सुंदर नजारा हैदराबाद सिटीचा.
स्टॅच्यू आहे तो. स्टॅच्यू आहे.
रात्रीची वेळ आहे, पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत.
आम्ही बघतो.
बघू शकताय खाली हैदराबाद सिटी. आपण हैदराबादवरनं निघालेलो आहोत. पाच वीसला आपल्या विमानाने टेक ऑफ केलेला आहे. आता बघूया मुंबईला किती वाजता पोचतंय ते. तर बघू शकता थोडं थोडं आता उजाडायला लागलेलं आहे आणि आपल्याला धुकं दिसायला लागलेलं आहेत. बघू शकताय आपण आता वर आलेलो आहोत. ढग बघू शकताय आणि विमानातून टिपलेला सुंदर दृश्य आकाशातला. तर आपण आता ढगामधून जात आहोत. विमान वरत्या ढगांच्या वरती आलेलं आहे आणि हा बघू शकताय विमानातील आतील नजारा. लोक शांतपणे बसलेले आहेत विमानामध्ये आणि विमान आपलं मुंबईच्या दिशेने जात आहे. बघू शकता सुंदर नजारा, आकाशाचा सुंदर नजारा बघू शकताय, फार छान.
विमान वर आल्यानंतर असं काही दिसतंय दृश्य आकाशाचं.
हे असली मोठी खिडकी आहे दादा.
थोड्याच वेळात आपण मुंबईला पोहोचणार आहोत. तर बघू शकता आपण मुंबईला पोहोचलेलो आहोत.
काय समजतं का बघ.
आता आपण सांताक्रूज च्या एअरपोर्टला आपण पोहोचणार आहे. बघू शकता सांताक्रूज
हे बघ स्टेशन आहे बघ.
आणि हे बघू शकता रेल्वे. फायनली आपण मुंबईला पोहोचलेलो आहोत.
बघ वरती का
थोड्याच वेळात आपला प्रवास संपणार आहे. आपण पोहोचलेलो आहोत एअरपोर्टला. तर फायनली बघू शकताय आपण मुंबई एअरपोर्टला आलेलो आहोत,
झोपडपट्टी,
सांताक्रूज एअरपोर्टला, श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर थोड्याच वेळात आपलं विमान तिथे लँड होणार आहे.
झोपडपट्टी बघ आहे.
बघू शकता एअरपोर्ट आलेला आहे आणि थोड्याच वेळात आपण एअरपोर्टच्या रनवेवर लँड करणार आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर बघू शकताय विमान आपलं सुखरूप लँड झालेलं आहे.
नाही सॉफ्ट
विमान आपलं सुखरूप लँड झालेलं आहे सांताक्रूज एअरपोर्टवरती.
काय चाललंय
लँडिंग बघू शकताय
पाणी पक्का पडलाय.
किती सुंदर लँडिंग केलेलं आहे.
ते आपली बारकी विमानं तर हान.
तर फायनली आपण एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत, सांताक्रूज एअरपोर्टला मुंबईला.
ते असतं सेट लोकांचे, सेट लोकांचे असतं.
थोड्याच वेळात आपलं विमान एअरपोर्टला थांबणार आहे.
तेव्हा ते घसरलं जाताना हात मिळू जरा.
तर हा प्रवास आपला इथे संपणार आहे. बघू शकताय विमान रनवेवर चालत आहे
कशा तुझ्या मला पगार दे मला.
आणि थोड्याच वेळात ते आपल्या योग्य त्या जागेवर जाऊन थांबणार आहे.
बाहेर दोन काचा आण, दोन काचा आण. ही एक आहे, बाहेर एक आहे.
सकाळची वेळ आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आता आपण विमानाच्या बाहेर नि निघत आहोत. बघू शकता पॅसेंजर विमानाच्या बाहेर जात आहेत. मित्रांनो, आपण मुंबईला पोहोचलेलो आहोत आणि हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.